नुसत्याच सुगंधाने खावासा वाटणारा आज आपण मस्त असा मटर पुलाव बनवतोय. अजिबात जास्त काही भांड्यांचा पसारा होत नाही. कमी वेळेमध्ये अगदी कमीत कमी मसाले वापरून अगदी दहा ते बारा मिनिटांमध्ये आज आपण हा पुलाव बनवणार आहोत. अतिशय साधी आणि सिंपल रेसिपी आहे. बघता क्षणी बनवायला घ्याल इतकी सोपी ही रेसिपी आहे. चला तर मग लगेचच वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. नमस्कार, मी अश्विनी, Ashwini Annpurna kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून माझ्या सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर या ठिकाणी एका मिक्सिंग बाउलमध्ये घरातल्या एका वाटीने मोजून बरोबर दोन वाटी मी इथे बिर्याणीचे किंवा जे बासमती तांदूळ असते ते आपल्याला घ्यायचे आहे. याचा जो भात आहे ना तो अगदी मोकळा सुटसुटीत होतो, त्यासाठी मी हे तांदूळ घेतलेले आहे. किंवा घरातला कुठलाही जुना तांदूळ जरी घेतला ना त्याचाही पुलाव अगदी छान होतो, मस्त असा मोकळा सुटसुटीत होतो. आता हे जे तांदूळ आहे ना आपल्याला छान स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहे, कारण बरीचशी धूळ माती ह्या तांदळामध्ये असते, त्याकरता आपल्याला हे तांदूळ छान स्वच्छ धुवून घेणं गरजेचं आहे. आता तीन पाण्याने हे जे तांदूळ आहे ना ते मी स्वच्छ धुवून घेणार आहे. जोपर्यंत तांदूळ आपल्याला एकदम पांढरे शुभ्र दिसत नाही तोपर्यंत आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला ह्या तांदळामध्ये भरपूर सारं पाणी टाकून हे आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटासाठी भिजत ठेवायचं आहे. यापेक्षा जास्त आपल्याला हे भिजत ठेवायचं नाही, नाहीतर ह्या तांदळाचा तुकडा पडतो. तर फक्त वीस ते पंचवीस मिनिटं आपल्याला हे तांदूळ भरपूर सारं पाणी टाकून आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे साईडला. किंवा बऱ्याच जणांना हा जो तांदूळ आहे ना भिजत न ठेवता डायरेक्टच पुलाव बनवण्यासाठी घेऊ शकता, तसंही केलं तरी चालेल, परंतु भिजत ठेवल्यामुळे तांदळामध्ये जे पाणी आहे ना हे थोडं कमी लागतं. तर इथे वीस ते पंचवीस मिनटं झालेले आहे. तांदूळ तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल, मस्त असा भिजला गेलेला आहे. अजिबात जास्तही आपल्याला भिजू द्यायचा नाही, नाहीतर जेव्हा आपण पुलाव बनवणार तर ह्या तांदळाचे सगळे तुकडे तुकडे होतात. त्यामुळे वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये हा तांदूळ व्यवस्थित भिजला जातो. आता यातलं पाणी साईडला काढून टाकायचं. लगेचच इथे कढाई मी छान अशी गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये मी दीड पळी एवढं तूप टाकलेलं आहे. आता हा जो पुलाव आहे ना मी तुपामध्ये करणार आहे. तुम्ही पूर्णपणे तेल किंवा अर्ध तूप अर्ध तेल असं वापरू शकता. आता हा मी कढाईमध्ये बनवत आहे, तुम्ही कुकरमध्येही बनवला तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तूप गरम झालं त्यामध्ये मी काही काजू घेतलेले आहे आणि काही पनीरचे तुकडे घेतलेले आहे. आता हे दोन्हीही टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. काही मिनिटांसाठी आपल्याला हे तुपावरती परतवून घ्यायचे आहे छान असे, आणि त्यानंतर हे काढून घेऊया. राहिलेल्या तुपामध्ये आता बाकीचे जे जिन्नस आहे ते टाकून घेऊया.
त्यात आता मी एक चमचाभर जिरं टाकलेलं आहे. सोबतच काही हिरव्या मिरच्यासुद्धा मी उभ्या आकारामध्ये कट करून घेतलेल्या आहे आणि काही खडे मसाले टाकणार आहे. आता सगळ्यांचं जे प्रमाण आहे ते मी एक एक असंच घेतलेलं आहे. दालचिनी, स्टार फूल, बडी इलायची, छोटी इलायची, काळी मिरी आणि लवंग टाकलेली आहे. तमालपत्रसुद्धा टाकलेलं आहे. सर्व जे खडे मसाले आहे ते आपल्याला कमी प्रमाणात टाकायचे आहे, कारण जास्त जर आपण इथे खडे मसाले वापरले तर खूप जास्त स्ट्रॉंग फ्लेवर ह्या आपल्या पुलावामध्ये येतो, त्यासाठी थोडीशी कमीच ठेवायची आहे. आता यातच आपल्याला काही भाज्या टाकायच्या आहे. त्यात मी सर्वात अगोदर एक वाटीभर एवढा वाटाणा टाकलेला आहे आणि अर्धी वाटी आपल्याला गाजराचे तुकडे घालायचे आहे. आता यात आपण आपल्या आवडीच्या भाज्या वापरू शकतो. मी फक्त दोनच भाज्या यामध्ये घातलेल्या आहे. आता ह्या ज्या भाज्या आहे ना काही मिनिटांसाठी आपल्याला तुपावरती परतवून घ्यायचं आहे. फक्त यातला जो कच्चेपणाचा वास आहे तो जाईपर्यंत आपल्याला हे तुपावरती परतवायचं आहे. त्यानंतर एक चमचाभर मी गरम मसाला वापरलेला आहे. इथे तुम्ही बिर्याणी मसाला किंवा पुलाव मसाला वापरू शकता किंवा जर तुम्हाला यामध्ये मसाला वापरायचा नसेल तर इथे स्किपसुद्धा करू शकता. आता हे सर्व जिन्नस काही मिनिटांसाठी मी पुन्हा एकदा तुपावरती परतवून घेतले आणि त्यानंतर आपला जो तांदूळ आहे तो स्वच्छ धुवून यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. तो सुद्धा आपल्याला छान व्यवस्थित एकजीव करायचा आहे. काही मिनिटांसाठी तांदूळसुद्धा ह्या मसाल्यामध्ये आणि ह्या भाज्यांमध्ये व्यवस्थित परतवून घेतला. तांदूळ छान व्यवस्थित परतला गेलेला आहे. लगेचच आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि जे आपण सुरुवातीला काजू आणि पनीर तळून घेतलेलं होतं ते आपल्याला यामध्ये मिक्स करायचं आहे. आता हा जो पुलाव आहे हा शिजवण्यासाठी यामध्ये मी दूध आणि पाणी असं दोन्हीही वापरणार आहे किंवा तुम्हाला पूर्णपणे दूध वापरायचं असेल तर दूध वापरू शकता किंवा पूर्णपणे पाणी वापरायचं असेल तर पाणी वापरू शकता, परंतु मी इथे एक वाटी दूध वापरणार आहे. त्यामुळे आपल्या पुलावची जी टेस्ट आहे ना अजूनच भारी लागणार आहे. त्यामुळे तुम्ही यामध्ये दूध नक्की वापरा, पूर्णपणे नको परंतु थोडं तरी दूध यामध्ये तुम्ही नक्की वापरा. तर मी इथे आता हा जो तांदूळ आहे दोन वाट्या तांदूळ घेतलेला होता, तर त्यासाठी आपल्याला चार वाटी पाणी लागणार आहे किंवा पूर्ण दूध वापरणार असेल तर चार वाटी दूध लागणार आहे. तर मी इथे एक वाटी दूध वापरणार आहे आणि बाकीचे राहिलेल्या तीन वाटी आपल्याला पाणी वापरायचं आहे. तर हा पुलाव शिजवण्यासाठी आपण जितके तांदूळ घेतलेले होते ना त्याच्या दुप्पट आपल्याला या ठिकाणी पाणी वापरायचं आहे. कमी वापरलं तर आपला जो पुलाव आहे हा कच्चा राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपल्याला जितके तांदूळ आहे त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी वापरायचं आहे. तर हे अगदी परफेक्ट आहे. थोडंफार प्रमाण इथे पाण्याचं कमी किंवा जास्त तुम्हाला लागू शकतं. त्यानंतर एक छान अशी खळखळून उकळी काढायची आहे आणि यावरतून आपल्याला सिल्वर फॉईल ठेवायचं आहे. हा जो पुलाव आहे ना आपल्याला सारखा सारखा असा चमच्याने ढवळायचा नाही किंवा मिक्स करायचा नाही, नाहीतर आपल्या पुलाव जे आहे जो भात आहे ना त्याचे तुकडे पडतात. तर यावरतून सिल्वर फॉईल छान असा व्यवस्थित ठेवून घ्यायचा आणि झाकण ठेवून अगदी दहा ते बारा मिनटं मध्यम गॅसवरती हा पुलाव आपल्याला शिजवायचा आहे. अजिबात दहा ते बारा मिनटं हे झाकण आपल्याला काढायचं नाही. दहा ते बारा मिनटाच्या नंतरच याचं झाकण काढायचं आहे.
एकदम व्यवस्थित आपल्याला हे छान असं पॅक करायचं आहे आणि झाकण ठेवून दहा ते बारा मिनटं मध्यम गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. इथे हा जो पुलाव आहे ना हा तुम्ही कुकरमध्येही बनवू शकता किंवा एखादं मातीचं भांडं असेल ना त्यामध्ये तर अजूनच भारी होतं, कारण मातीच्या भांड्याची टेस्ट या पुलावला छान येते. तर आता आपले दहा ते बारा मिनटं झालेले आहे. एकदा चेक करून पाहूया. वरतून तर छान व्यवस्थित असा दिसत आहे. चेक करून पाहूया. तर चमच्याच्या मदतीने एकदा चेक करून पाहूया आपला जो भात आहे तो व्यवस्थित शिजला आहे की नाही. अगदी छान झालेला आहे, अजिबात जास्त ओव्हरकुकसुद्धा झालेला नाही. अगदी परफेक्ट हा पुलाव आपला या ठिकाणी तयार झालेला आहे. तर आता हा उतरवून घेऊया. बनवायची एकदम साधी सोपी सिंपल रेसिपी आहे, खायला अतिशय भन्नाट आहे. दुधामुळे आपल्या पुलावाला अगदी भारीच टेस्ट येणार आहे. तर इथे तुम्हाला दिसतच असेल अगदी मस्त असा पांढरा शुभ्र अगदी मोकळा आपला इथे मटर पुलाव तयार झालेला आहे. तर आता हा जो पुलाव आहे ना साधारणतः पाच ते सहा जणांना पुरेल इतका आपला एवढा जो पुलाव आहे हा तयार झालेला आहे. एकदम मस्त हा पुलाव तयार झालेला आहे. लगेचच ताटामध्ये सर्व करून घेऊया आणि वरतून मस्त असं आपल्याला तळलेला कांदा घालायचा आहे, त्यामुळे आपल्या पुलावला अजूनच भारी टेस्ट येणार आहे. तर यावरतून मी कांदा छान असा तळून घेतलेला आहे, तो सुद्धा टाकून घेणार आहे आणि थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर. तर झटपट तयार होणारा, अजिबात कुठेही जास्त पसारा न होणारा साधा सिंपल पद्धतीने हा पुलाव बनवलेला आहे. तर मग कशी वाटली ही रेसिपी? रेसिपी तुम्हाला जर जराही कुठे आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा आणि कसा झाला हा पुलाव ते सुद्धा मला छान छान कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.